ते काय करायचे, त्यांच्या आईची सेवा करायची. आम्ही लहान होतोच आणि ते बडवणी येऊन उठून राहिले. मुंडे कंपनी सगळे बडवणीचेच महाराज इथं झोल्याला आले आणि ते आईची सेवा करायची. त्या माणसानं लुगडं धुवून आणायचं गंगेला नेऊन. आम्ही लहान होतो असं खेळायचं त्यांच्या दारामध्ये. ते आमचं मामा मंडळ सगळं, ते मुंडे कंपनी सगळे. मग ते आम्ही त्यांच्या दारात खेळायचं. ते आईला आंघोळ घालायची, केस विचरायचे, डोक्याला तेल लावायचं, लुगडं घागरीमध्ये घेऊन गंगेला न्यायचं, धुवून आणायचं, वाळू घालायचं, पुन्हा संध्याकाळी खाऊ घालायचं. महाराज, त्या माणसाचा मुलगा नोकरीला लागला, त्याचा नातू नोकरीला लागला आणि परभणीसारख्या शहरात घर घेऊन आता नातू त्यांची सेवा करायला लागलेले आहे. बरोबर, अशी काही उदाहरणं असतात. आणि त्याचे दुसरे भाऊ भाऊजाई जे आहेत तर त्यांची खाण्याची बाऱ्या आहेत, कुणाची 4 महिने, कुणाची 5 महिने, कुणाची 8 महिने, अशा बाऱ्या लागल्या. आणि त्याचं समाधान का एके दिवशी मी